नमस्कार, आज आपण कंपवात या रोगाविषयी जाणून घेऊया. कंपवातला पार्किन्सन असे म्हणतात. पार्किन्सन रोग, Parkinson's disease हा मज्जासंस्थेशी, नर्व्हस सिस्टम संबंधित एक असाध्य आणि हळूहळू वाढत जाणारा विकार आहे, जो प्रामुख्याने हालचाल नियंत्रित करणाऱ्या मेंदूच्या भागावर परिणाम करतो. आधुनिक वैद्यकात याला डोपामाइन नावाच्या न्यूरोट्रान्समीटरच्या कमतरतेमुळे होणारा रोग मानले जाते. डोपामाइन हे मज्जातंतू पेशींमध्ये संदेश वहन करण्यासाठी महत्त्वाचे रसायन आहे. या रोगामुळे शरीराची हालचाल मंदावते आणि नियंत्रित करणे कठीण होते. आयुर्वेदामध्ये या स्थितीला कंपवात म्हणून ओळखले जाते. कंपवात प्रामुख्याने वात दोषाच्या असंतुलनामुळे होतो, ज्यामुळे मज्जातंतू आणि ऊतींचे पोषण व्यवस्थित होत नाही आणि कार्यक्षमता बिघडते. पार्किन्सन वा कंपवात होण्याची कारणे. पार्किन्सन रोगाचे नेमके कारण अजूनही स्पष्ट नाही, परंतु अनेक घटक एकत्र येऊन हा रोग होण्याची शक्यता वाढवतात. डोपामाइनची कमतरता. मेंदूतील सबस्टॅन्शिया नायग्रा नावाच्या भागात डोपामाइन तयार करणाऱ्या मज्जातंतू पेशी नष्ट होतात. अनुवंशिकता. कुटुंबात पार्किन्सनचा इतिहास असल्यास धोका वाढतो. पर्यावरणात्मक घटक. काही रसायनांचा किंवा टॉक्सिन्सचा संपर्क. वय आणि लिंग. सामान्यतः 50 ते 60 वयोगटातील लोकांना होतो. पुरुषांमध्ये महिलांपेक्षा अधिक प्रमाणात आढळतो. मेंदूच्या संरचनेत बदल. मेंदूतील विशिष्ट भागांमध्ये लेवी बॉडीज नावाच्या प्रथिन पदार्थांचे असामान्य संग्रह होणे. आयुर्वेदानुसार कंपवात हा प्रामुख्याने वातदोष वाढल्यामुळे होतो. विशेषतः व्यानवात आणि अपानवात उपदोषांमध्ये असंतुलन निर्माण होते. या वातदोषांचे असंतुलन होऊन ते मज्जाधातू आणि रसधातूमध्ये बिघाड निर्माण करते. जीवनशैलीतील बदल. उदाहरणार्थ अतिजागरण, कोरडे थंड पदार्थ खाणे आणि वाढत्या वयामुळे वात वाढतो. पार्किन्सन वा कंपवाताची लक्षणे. पार्किन्सनची लक्षणे हळूहळू दिसू लागतात आणि प्रत्येक व्यक्तीमध्ये त्यांची तीव्रता वेगवेगळी असू शकते. मुख्य शारीरिक लक्षणे. कंप, ट्रेमर्स. हा रोग साधारणपणे एका बाजूच्या हाताला किंवा पायाला विश्रांतीच्या वेळी रेस्टिंग ट्रेमर, थरथरणे या लक्षणाने सुरू होतो. ही हालचाल 4 ते 6 हर्ट्झ वेगाने गोळी फिरवण्यासारखी असू शकते. स्नायूंची ताठरता, रिजिडिटी. हातपाय आणि धड, पाठ ताठ होणे, ज्यामुळे वेदना आणि हालचाल करताना त्रास होतो. हालचालींचा वेग मंदावणे हे सर्वात वैशिष्ट्यपूर्ण लक्षण आहे. हालचाल सुरू करण्यास त्रास होणे, चालण्याचा वेग मंदावणे, हाताची हालचाल कमी होणे आणि चेहरा मुखवट्यासारखा दिसणे. संतुलनाचा अभाव. शरीराचे संतुलन बिघडणे, ज्यामुळे पडण्याचा धोका वाढतो. वाकून चालण्याची प्रवृत्ती वाढते. 2. इतर लक्षणे. झोपेचे विकार, स्लीप डिस्टर्बन्सेस, निद्रानाश किंवा जास्त झोप लागणे. नैराश्य आणि चिंता, डिप्रेशन अँड अँझायटी, मानसिक आरोग्याच्या समस्या. हस्ताक्षर लहान होणे, लिहिताना हस्ताक्षर लहान होत जाणे. आवाजात बदल, आवाज हळू आणि एकसुरी होणे. बद्धकोष्ठता, कॉन्स्टिपेशन, पचनाच्या समस्या निर्माण होतात.
आयुर्वेदिक औषधे आणि उपचार. पार्किन्सन कंपवातावर आयुर्वेदात वातदोषाला शांत करणे, मज्जाधातूला पोषण देणे आणि शरीराचे शुद्धीकरण, डिटॉक्सिफिकेशन करणे हे मुख्य उपचार आहेत. पंचकर्म चिकित्सा. बस्ती, मेडिकेटेड एनेमा, वात दोषासाठी हे सर्वात महत्त्वाचे उपचार मानले जाते. औषधी तेलाचे किंवा काढ्याचे एनिमा दिल्याने वात नियंत्रित होतो आणि मज्जासंस्थेचे पोषण होते. शिरोधारा, डोक्यावर कोमट औषधी तेल धारोष्ण पद्धतीने ओतणे, यामुळे मज्जासंस्था शांत होते आणि डोपामाइनचे कार्य सुधारण्यास मदत होते. अभ्यंग, ऑइल मसाज, नियमितपणे तिळाचे तेल किंवा बला, अश्वगंधा यांसारख्या औषधींनी सिद्ध केलेले तेल संपूर्ण शरीराला लावल्याने स्नायूंची ताठरता कमी होते आणि वात शांत होतो. नस्य, औषधी तेल किंवा तूप नाकात टाकल्याने मेंदूचे कार्य सुधारते आणि कंप कमी होण्यास मदत होते. 2. उपयुक्त औषधी वनस्पती आणि योग. कवच बीज, कपिकच्छू या वनस्पतीत नैसर्गिकरित्या एल डोपा नावाचे रसायन असते, जे शरीरात डोपामाइनमध्ये रूपांतरित होते. हे पार्किन्सनच्या उपचारांसाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. अश्वगंधा ही एक ॲडॅप्टोजेनिक जडीबुटी आहे. ती तणाव आणि चिंता कमी करते, तसेच मज्जासंस्थेला बळकट करते. लसूण यात अँटीऑक्सिडंट्स असतात, जे ऑक्सिडेटिव्ह नुकसान कमी करण्यास मदत करतात. ज्योतिष्मती आणि ब्राह्मी या वनस्पती संज्ञानात्मक कार्ये, कॉग्निटिव्ह फंक्शन्स आणि मानसिक स्पष्टता सुधारण्यासाठी उपयुक्त आहेत. अश्वगंधा, कवच बीज, ज्योतिष्मती, ब्राह्मी या सर्वांचे चूर्ण समप्रमाणात एकत्र करून त्यातील 2 चमचे चूर्ण 1 कप दुधातून रोज 2 वेळा जेवणानंतर घ्यावे. त्याने कंपवाताचा त्रास कमी होतो. खोबऱ्याचे ताजे तेल, खोबरेल तेल 2 चमचे रोज सेवन केल्यास कंपवाताचा त्रास कमी होण्यास मदत होते. योगासने आणि प्राणायाम. नियमित योगासने, उदा. ताडासन, वीरभद्रासन, शरीराचे संतुलन आणि लवचिकता सुधारतात. अनुलोम विलोम आणि भ्रामरी प्राणायाम मज्जासंस्थेला शांत करतात आणि तणाव कमी करतात. 3. पथ्य आणि जीवनशैली. उपचारांमध्ये जीवनशैली आणि आहाराचे नियम पाळणे अत्यंत आवश्यक आहे. आहार. वात शांत करणाऱ्या पौष्टिक, उबदार आणि स्निग्ध आहाराचे सेवन करावे. तूप, दूध, बदाम तेल यांचा समावेश करावा. थंड, कोरडे, प्रक्रिया केलेले आणि मसालेदार पदार्थ टाळावेत. दिनचर्या. वेळेवर उठणे, अभ्यंग करणे आणि नियमित सौम्य व्यायाम करणे. एकंदर पाहता पार्किन्सन व्याधी कंपवात हा गंभीर न्यूरोलॉजिकल विकार आहे, परंतु योग्य आयुर्वेदिक उपचार, पंचकर्म व औषधी, संतुलित आहार आणि जीवनशैलीतील सकारात्मक बदल यामुळे लक्षणांची तीव्रता कमी होण्यास आणि रुग्णाचे जीवनमान सुधारण्यास निश्चितच मदत होऊ शकते. मात्र कोणताही उपचार सुरू करण्यापूर्वी तज्ज्ञ आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घेणे महत्त्वाचे आहे. सदर माहिती आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.